नमस्कार, आज आपण शिल्लक राहिलेल्या भातापासून शुद्ध देसी fried rice म्हणजेच आपला फोडणीचा भात कसा करायचा ते पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी इथे मी रात्री केलेला भात थोडासा शिल्लक राहिला होता, थोडा म्हणजे काय जास्त शिल्लक राहिला होता, तर आता तो फोडणी देणार आहे. आणि फोडणी देण्यासाठी इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा कट करून घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे आणि भाजलेले शेंगदाणे आणि थोडंसं लिंबू घेतलेला आहे चिरलेला. आता याला फोडणी द्यायसाठी गॅसवरती कढई तापायला ठेवलेली आहे. कढई थोडीशी तापली की त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकायचं आहे. तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये मोहरी टाकायची आहे. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये जिरं टाकायचं आहे. त्यानंतर थोडंसं हिंग टाकायचं आहे आणि आता यामध्ये चिरून घेतलेला कांदा आणि शेंगा सुरुवातीला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. कांदा हलका ट्रान्सपरंट होईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. गॅसचा फ्लेम हा मीडियम ठेवायचा आहे. त्यानंतर यामध्ये एक लिंबाची फोड पिळून घ्यायची आहे. आता यामध्ये पाव चमचा हळद टाकायची आहे. त्यानंतर 2 चमचे काळं तिखट आहे घरगुती, ते पण यामध्ये टाकायचं आहे. हा भात मी काळा तिखटाचा करणार आहे, कारण की यामध्ये काळं तिखट घातले की याची चव खूप छान येते. यामध्ये काळं तिखट टाकलं की दुसरा कोणता मसाला टाकायची काही गरज नाही. तुम्ही देखील नक्की करून पहा. काळा तिखटाचा भात हा खूप छान लागतो. पण तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त टाकू शकता. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ हे थोडंसंच टाकायचं आहे, कारण की भात करताना आपण त्यामध्ये मीठ टाकलेलं असतं, त्यामुळे फक्त फोडणीपुरतं यामध्ये मीठ टाकायचं आहे. आता जो भात आहे तो यामध्ये थोडा थोडा करत फोडणीमध्ये टाकायचा आहे. आता हा भात फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून परतून घ्यायचा आहे.
आता शिल्लक राहिलेला आणखीन थोडासा भात आहे तो पण यामध्ये टाकून घेते आणि याला फोडणीमध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तुमच्याकडे केलेला भात जर असा मोकळा नसेल तर सुरुवातीला त्याला हाताने असं कुस्करून तो मोकळा करून घ्या आणि मगच त्याला फोडणी द्या. आता यामध्ये चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर टाकून परतून झालं की यामध्ये एक चमचा ओवा घेतलेला आहे मी, तो हाताने चोळून या भातामध्ये टाकायचा आहे. ओवा का टाकायचा तर हा आपल्याकडे शिल्लक राहिलेला रात्रीचा भात आहे. सध्या पावसाचे दिवस चालू आहेत तर हा भात पोटाला बाधू नये म्हणून यामध्ये ओवा टाकायचा आहे. आणि दुसरं कारण म्हणजे ओवा टाकल्याने भाताचा स्वाद हा आणखीनच वाढतो आणि भात खूप खायला टेस्टी लागतो, त्यामुळे ओवा जरूर टाका तुम्ही पण भात करताना. आणि एक चिमट साखर टाकायची आहे, साखरेमुळे पण या भाताला चव खूप छान येते. आता हे व्यवस्थित परतून झालं की इथे आपला फोडणीचा भात म्हणजेच शिल्लक राहिलेला भातापासून केलेला फोडणीचा भात तयार आहे. हे पहा, तुम्ही पण नक्की करून पहा आणि व्हिडिओ आवडला तरच लाईक करा. Okay, bye.